आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. मंगळवारी नवी मुंबईत पाणी बंद असणार आहे. खारघर कामोठे नोड परिसरात पाणी पुरवठा नाहीये. दुरुस्तीच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सिडकोच्या भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रात दुरुस्तीच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सकाळी 10 ते रात्री 12 या वेळेत पाणी पुरवठा बंद असणार आहे. तर बुधवारी देखील कमी दाबाने पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, मंगळवारी नवी मुंबईत पाणी बंद असणार आहे. खारघर कामोठे नोड परिसरात पाणी पुरवठा बंद असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, आज जे आहे नवी मुंबईमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत असा 14 तासाचा पाणी पुरवठा जे आहे ते बंद करण्यात येणार आहे. देखभाल दुरुस्तीची कामं जी आहेत मान्सून पूर्व करण्यात येतात. या कामांसाठी जो आहे हा पाणी पुरवठा बंद करण्यात येणार असून खारघर, कामोठे नोड आणि NaviMumbai परिसरामध्ये जो आहे हा पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे. NaviMumbai मनपा प्रशासनातर्फे त्याचबरोबर सिडकोतर्फे जे आहे नवी मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. 14 तासाचा बंद असल्यामुळे जे आहे दुसऱ्या दिवशी सकाळी जे पाणी जे आहे कमी दाबाने होणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. प्रज्ञा.
जी जी, धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर नवी मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी पुरवठा बंद असणार आहे, त्यामुळे नवी मुंबईकरांनो पाणी जपून वापरा.